लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वेगवेगळ्या भागात पार्क केलेल्या तीन मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेलेल्या आहे. या प्रकरणी panchvati, अंबड आणि नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. अमृतधाम परिसरातील संपत बापूराव हिवराळे हे मंगळवारी अकरा जून रोजी रासबिहारी मेरी लिंक रोड भागात गेलेले होते. निर्मलनगर पोलीस चौकीसमोर त्यांनी आपली प्लॅटिना गाडी पार्क केली. यावेळी ती चोरट्यांना चोरून नेलेली आहे. याबाबत panchvati पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. तर दुसरी घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौकात घडली आहे. विपुल मुकुंद पाटील यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. पाटील हे मंगळवारी त्रिमूर्ती चौक भागात गेलेले होते. त्यावेळी पार्क केलेली त्यांची शाईन दुचाकी चोरट्यांना पळवून नेलेली आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर तिसरी घटना नाशिक रोड परिसरात घडलेली आहे. सर्वेश शांताराम सोनवणे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. सोनवणे हे सहा जून रोजी नाशिक रोड भागात गेलेले होते. रेल्वे स्थानक परिसरातील पे अँड पार्कच्या वाहनतळावर त्यांनी आपली दुचाकी पार्क केली असता ती चोरट्यांना चोरून नेलेली आहे. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान शहरातील वेगवेगळ्या भागात वाहन चोरीच्या घटना सातत्यानं घडत असल्यानं वाहन चोरट्यांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांमधून केली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.